या अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्याला दोन तीन विषयावर चर्चा करायची आहे, ती चर्चा होणार आहे. यापूर्वी एक अधिवेशन दोन हजार तेरा मध्ये देवेंद्रजी अध्यक्ष असताना पुण्यामध्ये झालं होतं. माननीय शिरोडजी त्यावेळी अध्यक्ष होते आणि दोन हजार तेराच्या अधिवेशनानंतर दोन हजार चौदा मध्ये राज्यामध्ये आपलं सरकार आलं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले होते. खरं तर हे सुद्धा अधिवेशन ऐतिहासिक आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून जी ऊर्जा आपल्याला मिळणार आहे, या महाराष्ट्राच्या सत्त्याण्णव हजार बूथवर आपल्या सर्वांना एक दिलाने, एक मताने, एक संघ या अधिवेशनाचा आपल्याला शेवटपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि म्हणून या ठिकाणी या अधिवेशनाला अनंत साधारण महत्व आहे. महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाने तुम्ही आम्ही सर्वांनी वरच्या नेतृत्वाने दोन हजार तेवीस मध्ये एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये महाविजयाचा संकल्प केला होता आणि या महाविजयामध्ये आपण हे ठरवलं होतं की पहिली लोकसभेची निवडणूक, मग विधानसभेची निवडणूक आणि तिसरी पंचायत आणि नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका, या सर्व निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये होणार आहेत. म्हणून आपण दोन हजार चोवीस महाविजय असं म्हटलं होतं आणि महाविजय दोन हजार चोवीसचा आजही काळ सुरू आहे. वरच्या व्यासपीठावरच्या पदाधिकाऱ्यांनी, सर्व नेतृत्वाने, वरच्या खालच्या आपल्या आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी, बूथपर्यंतच्या पस्तीस लक्ष कार्यकर्त्यांनी या महाविजयामध्ये पूर्ण भाग घेतला आणि आपण एप्रिल मे मध्ये लोकसभेची निवडणूक लढलो. एप्रिल मेच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रचंड मोठी ताकद लावली. लोकसभेची निवडणूक होती, पार्लमेंटची निवडणूक पंचायत सारखी लढली आपण सर्वांनी, कधी तर गावामध्ये ग्रामपंचायत सारखी आपण लढली. या वरच्या आणि खालच्या सर्व नेतृत्वाने आपला जीवाचं रान केलं, पण खऱ्या अर्थाने एकशे चाळीस कोटी देशवासियाकरता विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात सरकार यावं म्हणून आपण जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं, हाडाची काळं केली. पण बंधूंनो, आपल्याला आपण सर्व मोदीजी दहा वर्षाचे विकास कामं आणि विकसित भारताचा संकल्प मांडत राहिलो, पण विरोधकाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने या ठिकाणी राजकारण झालं आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने काही सीट आपल्या कमी झाल्या, सीट कमी झाल्या, जनाधार गेला नाहीये.
जर आपल्याला आठवत असेल, दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक देवेंद्रजी त्या ठिकाणी आणि सर्व व्यासपीठावरचं नेतृत्व आपण अनेक लोक होतात. दोन हजार चौदा मध्ये एक कोटी तेहतीस लाख आठ हजार नऊशे एकसष्ट मतं भारतीय जनता पक्षाला मिळाले होते. मग विधानसभेची निवडणूक झाली देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये. देवेंद्रजी तेव्हा आपल्याला एक कोटी सत्तेचाळीस लाख नऊ हजार दोनशे शहात्तर मतं मिळाली. एक मोठा त्या ठिकाणी विजयाचा आपण घोडदौड सुरू केली. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा आपल्याला एक कोटी एकोणपन्नास लाख बारा हजार एकशे एकोणचाळीस मतं मिळाली. तेव्हाही आपले मतं वाढली, जनाधार वाढला. आपण सर्वांनी काम केलं वरच्या खालच्या नेतृत्वाने. देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्ष पुढे गेला. आपले नेते रावसाहेब, सुधीर भाऊ, माननीय चंद्रकांत दादा अध्यक्ष होते. पण पुढच्या काळामध्ये दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आपल्याला एक कोटी एकोणपन्नास लाख तेरा हजार नऊशे चौदा मतं मिळाली. मताचा जनाधार वाढलाय, सीट कमी झाल्या पण जनाधार त्या ठिकाणी वाढला. बंधूंनो, थोडं मी समोर गेलो तर आपण नऊ सीट जिंकल्या, अजून दहा सीट जिंकता आल्या असत्या. धुळे सारखी सीट पाच हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी गेली, म्हणजे त्या बूथवर एक मत पाहिजे होतं प्रत्येक बूथवर. धुळेला एक मत मिळालं असतं तर आपण ती जिंकली असती. प्रत्येक बूथवर एक मत पाहिजे होतं. पुढं गेलो, पंकजाताई या ठिकाणी बसल्या आहेत, सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी, म्हणजे दोन मतं किंवा तीन मतं प्रत्येक बूथवर मिळाले असते तर जिंकलो असतो. मुंबई नॉर्थ सेंट्रलची उज्ज्वल निकम यांची सीट एकोणीस हजार एकशे सहा अशी जी बसल्या आहेत, इथे तर आपल्याला आठ मतं पाहिजे होते प्रत्येक बूथवर. अमरावतीची सीट नवनीत राणाजी बसल्या आहेत, खरं तर तिथे तिथे आठ मतांनी सीट गेली प्रत्येक बूथचा विचार केला तर. आणि पुढे गेलो तर त्या ठिकाणी नगरची सीट आपण अठ्ठावीस हजारांनी हरली, म्हणजे दहा मतं पाहिजे होते. मुंबई नॉर्थ माननीय मिहीर कोटेचा दहा म्हणजे एकोणतीस हजार मतांनी हरली. भंडारा गोंदिया पस्तीस हजार, नांदेड एकोणपन्नास हजार, लातूर अठ्ठावन्न हजार आणि भिवंडी सहासष्ट हजार, म्हणजे पंचवीस मतं एका बूथवर मिळाले असते तर या राज्यामध्ये आपल्याला एकोणवीस सीट मिळाल्या असत्या आणि महायुती ही अठ्ठावीस प्लस झाली असती. थोड्या फरकाने आपण त्या ठिकाणी कमी राहिलो, याचा अर्थ आपण कुठल्याही पद्धतीने कुठल्याही निवडणुकीला कमी राहिलो नाही. सीटाची सीटची संख्या कमी झाली, पण भारतीय जनता पक्षाच्या या घोडदौडीमध्ये आज त्या ठिकाणी दहा सीट आपल्या कमी झाल्या, पण या इतक्या कमी मतांनी होत्या की आपल्या सर्वांना या पुन्हा आपल्याला जिंकण्यासाठी.